कमान उडवून तिलारी घाटातून अवजड वाहनांचा प्रवेश सुरू. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातून तिलारीनगर दोडामार्ग या मार्गावरील तिलारी घाटामध्ये अवजड वाहनांना बंदी असून त्याकडे डोळेझाकपणा करून काही अवजड वाहने या घाटातून घातली जात होती. ही वाहने जात येऊ नये यासाठी घाटाच्या माथ्यावर आणि घाटाच्या खाली असे बांधकाम विभागाने कमानी उभा केलेल्या होत्या. त्यामुळे अवजड वाहने या घाटातून जाणे बंद होते. मात्र अलीकडील काही दिवसांमध्ये घाटाच्या माथ्यावरील असलेली कमान अज्ञात ट्रकने उडवल्यामुळे घाटाखाली जाण्यासाठी अवजड वाहनांना सुलभ झाले. त्यानंतर लागलीच काही दिवसात अलीकडेच शुक्रवार शनिवारच्या दरम्यान घाटाखालची देखील कमान एका कर्नाटकातील ट्रकने उडवल्यामुळे आता या घाटातून या अवजड वाहनांना येणे जाण्यासाठी मार्ग पूर्णपणे मोकळा झालेला आहे. त्यामुळे आता या घाटात पुन्हा एकदा लहान वाहने आणि बसेसना त्रासाचे ठरणार आहे. Video journalist Tulsidas Naik, Dodamarg.